Naad Khula रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवत आहे गवारची भाजी. बघा, गवारला मी धुवून घेणार आहे आणि त्यानंतर भाजून घेणार आहे. चला तर बघा, आपल्याला भाजीसाठी लागणार आहे एक कांदा, अर्धा टोमॅटो घेतला आहे मी, कोथिंबीर, आलं लसूण. आता मी इथं कढई घेतली आहे, त्यात मी गवार भाजून घेणार आहे. आपल्याला गवार भाजून घ्यायचं आहे. हे बघा, गवार भाजत आले, पाहू शकता तुम्ही. आता आपण याला काढून घेणार आहे. असे डोळे फुटेस तर भाजायचं आहे. बघा, आम्ही म्हणतोय ना डोळे फुटेस तर भाजायचं. असे काळे काळे डॉट आले ना गवारला तर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हे बघा, तेल घातले मी, 2 माप तेल घेतले. आपल्याला कढीपत्ता टाकायचा, कांदा टाकायचा. थोडंसं भाजू द्यायचं. त्यानंतर आपण टोमॅटो घालायचा. त्याला 1-2 मिनटं परतून घ्यायचं. तोपर्यंत मी आलं लसूण चेचून घेणार आहे. आपला कांदा भाजून झाला आहे. आता मी आलं लसूण पेस्ट टाक, याला परतून घ्यायचं.
आता मी याच्यात गवार घालणार आहे. गवार मी कसं घालते, थोडंसं म्हणजे पाणी थोडंसं आपण घालतो ना तेव्हा बघा थोडं थोडंसं पाणी शिंपडलं जातं गवारसोबत. परत तुम्हाला पाणी घालायची गरज नाही पडणार. वाफेवरच गवार आपली एकदम मस्त शिजते आणि रसरशीत होते. भाकरीसोबत चपातीसोबत खूप भारी लागते, तुम्ही एकदा ट्राय करा. आता आपण वरूनच हळद घालायची. चटणी 1 चमचा घालायची आणि अर्धा घेतला मी. मीठ आपल्या चवीनुसार घ्या. आता आपण हे शेंगदाण्याचा कूट आहे, शेंगदाणे भाजून मिक्सर करून घेतलेले आहेत मी. आता आपण याला हलवायचं नाही आहे, याला असंच झापायचं आहे 5 ते 6 मिनटं. हे बघा, आता आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. व्यवस्थित हलवायची आहे वरखाली, कारण आपण वरून टाकतो त्यामुळे आता हलवून घ्यायचे आहे. पाहू शकता किती भारी दिसत आहे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी घालू शकता याच्यात, पण पाणी गरम करून घाला, थंड पाणी नका घालू. हे बघा आपली भाजी पाहताय तुम्ही किती मस्त दिसत आहे, एकदम रसरशीत, बघूनच तोंडाला पाणी सुटते. चपातीसोबत तर एक नंबर लागते आणि भाकरीसोबतही. चला तर मग तुम्ही अशा पद्धतीने ट्राय करा. घेऊन येते तुमच्यासाठी मी नवीन एक रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये.